नमस्कार, Nilima's Innovationमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कच्च्या कैरीची आंबट गोड तिखट अशी चटपटीत चटणी किंवा याला कोणी कैरीची लुंजी असेही म्हणतात. उन्हाळ्यामध्ये जेवताना ही चटणी तोंडी लावण्यासाठी नक्की करून पहा, खायला खूपच छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी मी दोन कच्च्या कैरी स्वच्छ धुवून आणि कपड्याने पुसून घेतल्या आहेत. या कैरीचे छोटे छोटे तुकडे करून घेऊयात. या कैरीचे वरचे साल न काढता मी ही चटणी बनवणार आहे. तुम्हाला कैरीची साल आवडत नसेल तर काढले तरी चालेल, पण ही चटणी सालीसहित खायलाही छान लागते. या कैरीचे तुकडे करताना तुम्हाला आवडेल त्या म्हणजे छोट्या किंवा मोठ्या आकारात तुम्ही याला कट करू शकता. या पद्धतीने मी दोन्ही कैरीचे बारीक तुकडे करून घेते. तुम्ही पाहू शकता कैरीचे छोटे तुकडे करून झाले आहेत. आता चटणी बनवायला घेऊयात. कढई गरम झाली की यामध्ये साधारण दोन चमचे तेल टाकूयात. तेल गरम झाले की यामध्ये चार ते पाच मेथ्या टाकूयात. छोटा अर्धा चमचा मोहरी आणि जिरे टाकूयात. पाव चमचा हिंग टाकून लगेचच यामध्ये बारीक फोडी करून घेतलेली कच्ची कैरी टाकूयात. ही कैरी एक मिनिटभर तेलामध्ये परतून घेऊयात. यामध्ये कोरडे मसाले टाकूयात. अर्धा छोटा चमचा धनेपूड टाकूयात, अर्धा चमचा जिरेपूड, पाव चमचा हळद टाकूयात, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकूयात. हे मसाले तेलामध्ये एक मिनिटभर परतून घेऊयात. एक मिनिटभर मसाले भाजून झाले की यामध्ये छोटा अर्धा चमचा बडीसोप पूड टाकूयात. बडीसोप पूड नक्की टाका, यामुळे चटणीला छान टेस्ट येते. कैरी आणि मसाले तेलामध्ये छान भाजून झाले की यामध्ये गूळ टाकूयात. कैरी किती आंबट आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये गूळ टाकू शकता.
हा गूळ कैरीमध्ये मिक्स करून घेऊयात. ही चटणी चार ते पाच दिवस खराब होत नाही आणि फ्रीजमध्ये ठेवली तर दहा ते पंधरा दिवस चांगली राहते. तुम्ही पाहू शकता गूळ विरघळून पातळ झाला आहे. आता हा गूळ पुन्हा घट्ट होईपर्यंत याला शिजवून घेऊयात. गूळ शिजवून घट्ट झाला आहे, तुम्ही पाहू शकता. आता गॅस बंद करूयात आणि ही चटणी थंड करून घेऊयात. ही चटणी थंड झाल्यानंतर अजून थोडी घट्ट होते. तयार आहे कच्च्या कैरीची आंबट गोड तिखट अशी चटपटीत चटणी. रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.